Red costume Swati Shinde Kolhapur पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
रेश्मा डफळ 72 किलो ताबडतोब मॅट क्रमांक 2 वर यायचे. रेश्मा डफळ सातारा 72 किलो मॅट क्रमांक 2 वरती यायचे. इकडे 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 इथं.
53 kilo Megha Kumare Chandrapur red costume, Yukta Madvi Raigad blue costume.
Mat क्रमांक 2 वरती सायली जगताप पुणे शहर रेड कॉस्ट्युम वर्सेस अर्पिता गोळे पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम.
संपलेल्या कुस्तीमध्ये.
मॅट क्रमांक 2 पुणे जिल्हा विरुद्ध पुणे शहर.
चंदूभाऊ मेहरे, चंदूभाऊ पिंपळे, दिलीपभाऊ इटनकर मंचावर येतील अशी मी त्यांना विनंती करतो. नितीनजी बाखडे.